निलंगा नगरपरिषदेवर निलंगेकरचे वर्चस्व, नगराध्यक्षासह भाजपचे 15 तर काँग्रेसचे 8 नगरसेवक विजयी. निलंगा नगर परिषद निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे निलंगेकर बंधूंनी आपले वर्चस्व कायम राखत नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा फडकवला. नगराध्यक्षपदासह भाजपचे एकूण 15 नगरसेवक तर काँग्रेसचे 8 नगरसेवक विजयी झाले. निवडणुकीत रंगत आणणारे लिंबन महाराज रेशमे मात्र तिसऱ्या स्थानी गेले. लातूर जिल्ह्याच्या राजकीय दृष्टीने महत्त्वाच्या निलंगा नगरपरिषदेच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी पार पडणारे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी निलंगा नगरपरिषदेचा गड जिंकणे महत्त्वाचे असल्याने त्यांनी स्वतः प्रत्येक प्रभागात जाऊन निलंगा शहराच्या विकासासाठी मतदान देण्याचे आवाहन केले. तर युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी सूक्ष्म नियोजनासह तगडी प्रचार यंत्रणा लावून शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदाची निवडणूक एकतर्फी करून टाकली होती. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनीही परिवर्तनासाठी मतदान करण्याचे आवाहन करत प्रचाराचा धुरळा उडवला होता. तर शिवसेना ठाकरे पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार लिंबण महाराज रेशमे यांनी घर टू घर प्रचार करत निवडणुकीत रंगत आणत निवडणूक तिरंगी करून टाकली होती. निकालांती भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय राज हलगरकर यांना 9924, काँग्रेसचे उमेदवार हमीद शेख यांना 7898, लिंबन महाराज रेशमे यांना 2712 मतदान पडले. भाजपचे संजय राज हलगरकर 2026 मतांनी विजयी झाले, तर भाजपचे 15 व काँग्रेसचे 8 नगरसेवक विजयी झाले. गत निवडणुकीत विरोधी पक्षाचे अस्तित्व नसलेल्या नगरपरिषदेत यंदा मात्र 8 नगरसेवक काँग्रेसचे निवडून आल्याने काँग्रेसला नवसंजीवनी मानली जात आहे. रविवार सकाळी 10 वाजता येथील तहसील कार्यालयात मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या फेरीपासूनच भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजयराज हलगरकर यांनी आघाडी घेतली होती. प्रभाग 2, 3 व 4 मध्ये निर्णायक आघाडी मिळाल्याने भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विजयी जल्लोष सुरू केला होता. विजयानंतर भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत विजयी जल्लोष साजरा करत माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व अरविंद पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माजी मुख्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर काँग्रेस पक्षाकडूनही 8 नगरसेवक विजयी झाल्याबद्दल जिजाऊ चौकातील काँग्रेस भवन कार्यालयाच्या समोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.